नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून अतिशय दुःखद बातमी समोर आलेली असून आपल्या उत्कृष्ट अभिनयाने चाहत्यांच्या मनात आदराचे स्थान निर्माण करणारे ज्येष्ठ अभिनेत्याने वयाच्या 88व्या वर्षी या जगाचा निरोप घेतलाय. चला तर पाहूयात कोण आहेत ते दिग्गज अभिनेते व काय आहे व्हिडिओबद्दलची माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मासूम, मर्दानी, झुंज, तुझी माझी, हळद रुसली कुंकू हसलं, माहेरची साडी, नवरा नको ग बाई, सोंगाड्या, खतरनाक, मुंबईचा जावाई, थरथराट, पिंजरा अशा एकाहून एक चित्रपटाची प्रसिद्धी झोतात आलेले ज्येष्ठ अभिनेते भालचंद्र कुलकर्णी यांचे वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले. कोल्हापूर येथील प्रायव्हेट हायस्कूलमध्ये मुख्याध्यापक आणि शिक्षक म्हणून काम करणारे भालचंद्र कुलकर्णी यांनी अभिनयाची आवड जोपासली व त्यांनी 300पेक्षा अधिक मराठी चित्रपटात भूमिका साकारल्या. तसेच त्यांनी हिंदी चित्रपटात देखील काम केलेले आहे. अभिनेते भालचंद्र कुलकर्णी यांनी अनेक दिग्गज कलाकारांसोबत स्क्रीन शेअर केली. त्यांनी चित्रपटासह राजे छत्रपती शाहू महाराज मालिकेतही काम केले. अभिनेते भालचंद्र कुलकर्णी यांनी सर्व प्रकारच्या भूमिका साकारल्या. त्यांना अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळातर्फे चित्रभूषण पुरस्काराने गौरवण्यात आले होते. त्यांच्या निधनाने संपूर्ण कलाविश्वावर व त्यांच्या कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते भालचंद्र कुलकर्णी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.